Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर तुम्हाला माहीतच आहे, कालच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलं होतं माझ्या बहिणीचं काय झालं, काय टिक्क्याचा प्रोग्राम झाला. तर त्यानंतर संध्याकाळीच तुम्हाला म्हटलं की आमच्याकडे काय काय दळणाचा वर्ण वरणाचा हां, गव्हाचा वरणाचा पण प्रोग्राम आहे.
वर्ण. गव्हाचा वर्ण.
तर लगेचच ते लोक गेले आणि लगेच आम्ही याच्या पण कामाला लागलेलो आहो. आणि इथे आमचं आता डेकोरेशन चालू आहे, जात्याचं डेकोरेशन करत आहे माझ्या वहिनी. बघा, या माझ्या वहिनी इथे डेकोरेशन करून राहिलेल्या आहे. संजना, से हाय.
सगळ्यांनी नक्की नक्की सगळे व्हिडिओ बघा, कारण आम्ही खूप खूप मेहनत घेत आहे.
दिसून नाही राहिलं ग हे.
डेकोरेशन हे खूप छान, पण मला असं वाटतंय, सांगू का, याच्या गहू दिसून पडेल, तांदूळ नाही दिसत आहे. तांदूळ आहे पांढरे आणि तो आहे क्रीम कलर. तर असं वाटलं मला, पण दिसत नाही आहे, खरं सांगत आहे.
पण आपल्याला ते दळाचं असं आहे तर मग ते पडत नाही का मग ते?
काढायचं मग हे फक्त.
याच्यावरच याच्यावरच गहू टाकू का की काढू?
व्हाईट कलर नाही ना.
नाही, मग यूजमध्ये पण आली पाहिजे ना ते. गहू दिसून पडेल कदाचित, गहूचे कलर असे डार्क राहते ना, त्याच्यामुळे. बघा, डेकोरेशन चालू आहे आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण घरी करा असं. तुमच्याकडे लग्न वगैरे राहिलं तर मस्त डेकोरेशन करत आहे. इकडे माझी मावशी, माझी मावशी बिचारी इथं खूप कामाला येत असते. आता घरी गेली, लगेचच साडी बदलून आली. असं नाही ठेवणार होत्या का तुम्ही? असं असं विचार केला होता मी. हे बघ असं.
या मला टेन्शनच
ते मग ठेवता येईल का असं?
असं.
पण मग ते सुपारी.
नाही
सुपारीमध्ये ठेवायची आहे ना?
हम्म.
बरं, ठीक आहे.
नाही तर मग सुपारी इथे ठेव.
विड्यावर सुपारी ठेवा ना मग.
सुपारी इथे ठेवायची.
विड्यावर, विड्यावर, पानावरती.
पानावरती ठेवता येते.
या अशा टाक ठेवा मग.
पानावर तांदूळ टाकायचे, त्याच्यावर बांगडी आणि मग सुपारी.
हे जे तुम्ही ठेवत आहे ना, हा त्याच्या भोवताल ठेवता तर तेवढे पानं नाही आहे.
हो.
त्याच्या मध्ये मध्ये थोडी लाईन करा, जसं त्या गॅपमध्ये पानांची, त्याच्यावर विडे आणि एक ब्लाऊज पीस, परत असे विडे, परत असं.
ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस असं.
इथे आणि इकडे तिकडे छोटे.
एक मिनिट, मी हे करून पाहते.
तर आम्ही देवीला जातो ना, देवीला देतो ते हळद आहे. तर
इकडे आमचं डेकोरेशन चालू आहे आणि बाजूला गप्पा चालू आहे बायकांच्या.
समूह ते मोराचं
पहिले देवीला देतो, त्याच्यानंतर मग घरी.
नाही, आम्ही जे बांगड्या भरतो की नाही, बांगड्या भरल्याबरोबर हळद दळायची आणि हळद दळली तर मग हळद.
हे बघा आमच्या जात्याचा फायनल लुक, असं डेकोरेशन केलं आहे आम्ही मस्त तिघी मिळून.
मी केलं.
हो, जास्त हातभार संजनाचा आहे असं म्हणू का?
हो, मी केला.
हा, हिने केलेला आहे. नाही, आम्ही तिघींनी केलेला आहे. हिने पण केलेला आहे, हिने पण केला आहे.
मी याच्यापेक्षा पण चांगला केलं असतं, पण नवरीला हात नाही लावू येत.
हो का? नाहीतर हो, माझ्या बहिणीला पण खूप छान डेकोरेशन करता येते. आमच्या घरात खूप डेकोरेशन करते. आणि इथे मावशीनी सुपाला हळदी कुंकाने मस्त डेकोरेट केलेलं आहे. याची पण पूजा केलेली आहे आणि इथे पूजेचं ताट काढून ठेवलेलं आहे. आज पण हे 5 विडे द्यावं लागते का आई? 5 बायांना ना? हां हां. आणि ही माझी मावशी, आई, ही आई. तर इथे आमच्या शेजारच्या काकू पण आलेल्या वर्ण घालायसाठी. हां, आणि वहिनीच्या आई आलेल्या आहे. घरी जाऊन सुद्धा आल्या, घरी पण गेल्या, परत आल्या. आज मावशी पण आलेली आहे.
आपल्याकडे कोण आलं?
युवी उठला इकडे, पकड.
कोण आलं आपल्याकडे? शानू बाग.
झोपेतून उठून.
सगळ्या आजी हाय कर सगळ्यांना.
हे काय करते? काय करते मावशी? जेटू कशाला? याला बांधायला? याचं काय महत्व आहे? शुभ असते जाताला बांधायचं, मग त्याच्यानंतर जातं फिरवायचं.
कोण आलं शानू?
घे म्हटलं.
आम्ही हे डेकोरेशन काढणार आहे, फक्त फोटो सेशनसाठी यांना बसवलेलं आहे इथे. आणि हे काढून मग याच्यानंतरची पूजा करतील हे.
नाही, वरच्या आणि सवासनी.
सुहासिनी सुहासिनी त्याला हात लावा, गाणे गावा. 5 मिनिटं करायचं. सुहासिनी सुहासिनी
आवाज चिंटू, त्याला थोडं तिकडे घे, मी इकडे बसते.
झालं आता. आता डेकोरेशन उचलायचं आहे. <laughs> ठेवा ठेवा, काढा काढा.
5 मिनिट का काम.
हा.
नाही नाही, ते ना.
सायली, आण ना काय हे करायसाठी. टाकून दे त्याच्यात. एक वाटी आणलीस तिथे?
मावशी
मावशी मावशी मावशी कन्यादानवाली बाई.
हो का, कन्यादान का मावशी?
काय नाही, मग कन्यादान लई करता करता येत होतं, लहान असतं
हो, हे बसते दोघं आणि हे बसते.
हो का, घरचं कन्यादान तर फार चांगलं आहे.
आई करू शकते ना. आज कुठल्या जमान्यात चालता, तिची आई आई आहे तर आई करेल ना, काय हरकत आहे? माझ्या वहिनीने तर केलं बाबा.
करते, करते.
माझा भाऊ कोरोनामध्ये गेला ना.
आजकाल करते, आजकाल.
असं काही राहिलं नाही आता.
काही ठेवायचं नाही, आपण बाईच बाई की नाही.
बरोबर, आता मानत नाही कोणीच.
जास्त हेच नाही करायचं.
चालू. काकूंनी बोलता बोलता म्हटलं की माझ्या आईलासुद्धा कन्यादान करायला चालतं. तर मला हे खूप चांगलं वाटलं ऐकून आणि मला स्वतःला पर्सनली पण वाटते की माझ्या आईने कन्यादान केलं पाहिजे. पण बऱ्याचशा लोकांना वाटते की हे सगळ्या गोष्टी सुहासनींच्याच असतात, जे सुहागण असतात त्यांनीच करायचं असते वगैरे. पण मला बाबा नाही आहे, तर मला तरीसुद्धा वाटते की माझ्या बहिणीचं कन्यादान माझ्या आईनेच केलं पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि इथे सोबतच आता वर्ण म्हणणं चालू झालेले आहे, जे 1.25 ग्लास गहू इथे दळल्या जातात, फक्त मानासाठी असते. म्हणजे याच्यानंतर आपण लग्नाचं जे दळण वगैरे आहे ते आणू शकतो, असं याचं म्हणजे असं म्हणणं आहे या वर्णानंतर. हे जे जात्यावरचं जे गाणं होतं ते इतकं सुंदर गाणं म्हणत होत्या सगळ्या काकू आणि हे गाणं तुमच्या खूप कामात येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असेल हे गाणं तर मला कमेंट्स करा, मी नक्की या गाण्यावरच व्हिडिओ करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. जर मी सगळं गाण्याचा व्हिडिओ घेतला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी शॉर्टमध्ये दाखवत आहे तुम्हाला. पण गाणं खूप छान आहे जातावरचं, तुमच्या कामी आणि तुम्ही लिहून घेऊ शकता. तर मला नक्की कमेंट्स करा. गाणं चालू असताना आईच्या डोळ्यात पाणीसुद्धा आलं आणि खरंच कठीण आहे माझ्या आईसाठी हे सगळं बहिणीचं लग्न पाहणं, कारण शेवटचं लग्न आहे आमच्या घरातलं आणि आईने सगळ्या जबाबदाऱ्या केल्या पूर्ण. आणि बरोबर आहे, क्षणोक्षणी बाबांची आठवण येणारच तिला आणि डोळ्यात पाणीसुद्धा आलं, तर पाहून वाईटसुद्धा वाटत होतं हे सगळं पाहून मला.
एवढंच असते का काकू? एवढंच असते का? झालं बस.
हळद नाही, हळद त्या दिवशी.
अच्छा, बस एवढंच.
आज वरण टाकायचं म्हणजे दळणार आहे.
हां.
आता गव्हाचं दळण आणायला मोकळं तुम्ही.
हां.
उद्या दळण घेऊन ये.
हा हो, चालते. ठीक आहे, पेला माझा.
हो. काय पिल्लू?
तुम्ही
इथे चहा बनवला वहिनीनी द्यायसाठी बायकांना आलेल्या.
चहा घेऊन. हॅलो, व्हिडिओ देऊन दे.
दोघे आले का? बसा बसा मग बसा. आली मी 5 मिनिटं. हा, ठीक.
हो, लाग
इथे माझी मावशी सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावून त्यांना विडे देत आहे, 5 जणींना द्यायचे असतात ते.
आमचं हे असं
तर इथे झालं वर्ण वगैरे सगळं आणि आता बायका चालल्या आपापल्या घरी. आता वर्ण पण झालेली आहे आणि आम्हाला थोडंसं डान्स प्रॅक्टिसला पण जायचं, माहीतच आहे तुम्हाला संगीत प्रोग्राम राहणार आहे. तर मी तर एक ग्रुप डान्स करणार आहे, सगळे भावंड मिळून करणार आहे. तर ते तर बसलेला आहे आमचा डान्स, पण आता फक्त 2च दिवस राहिलेले आहे, 2 ते 3 दिवस. आणि हे आत्ता आलेले आहे, त्यांच्यासोबत एक कपल डान्स करायचं म्हटलं, माझ्या बहिणीने जबरदस्तीच करत आहे. तर थोडंसं शिकायचं आहे आम्हाला, तर त्यासाठी आता क्लासला पण चाललेलं आहो. तर बघा आमची प्रॅक्टिस कशी होते. तर इथे आम्ही पेट्रोल पंपवर आलो होतो पेट्रोल भरण्यासाठी, कारण 3-4 दिवस पेट्रोल पंप बंद राहणार आहे त्यामुळे. तर पेट्रोल पंपावर बघा किती गर्दी आहे, एवढी भीड होती. आम्हाला जवळपास अर्धा तास लागला. मला लवकर मिळालं कारण लेडीजची लाईन त्यांनी नंतर वेगळी केली होती, त्यामुळे आम्हाला मिळाली. आणि बघा किती सारा रश आहे, खूप गर्दी होती पेट्रोल पंपवर. इथे आलो आम्ही डान्स क्लासमध्ये वहिनीच्या आणि प्रॅक्टिस चालू झालेली आहे. चालू आहे इथे आमची कशी तरी प्रॅक्टिस. युवेन काही करू देत नाही आहे नीट, मध्ये मध्ये येत होता आमच्या. तर 2च दिवस आहे, 2 दिवसामध्ये जसा सिम्पलसा बसेल तसा करायचा आहे आम्हाला. बघा कशा वाटत्या आमच्या स्टेप, सांगा कमेंट्समध्ये. युवी बघा आला मध्ये मस्ती करायला, करूच देत नव्हता, मस्ती करत होता तो आमच्यासोबत. तर बघा डान्स क्लास झाला आमचा आणि घरी आलो आम्ही आत्ता. आत्ता नाही, मगाशीनच आलो. जेवण वगैरे झालेलं आहे आणि सगळेजण झोपलेसुद्धा आहे आणि मी आत्ता व्हिडिओ बनवत आहे. तर आमच्याकडे आता मंडपसुद्धा पडणार आहे 1-2 दिवसामध्ये आणि खूप धावपळ चालू आहे. जवळच लग्न आलेलं आहे आणि वरणाचा कार्यक्रमसुद्धा झाला आज आमचा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या बहिणीचे कपडे दाखवणार आहे तुम्हाला, त्यानंतर तिने घेतलेली ज्वेलरी वगैरे सुद्धा दाखवणार आहे, आर्टिफिशियल वगैरे. मी पण बरीचशी शॉपिंग केलेली आहे, पण या लग्नाच्या गोंधळामध्ये रोज काही ना काही घेणं असतं आणि त्याच्यामुळे मी सगळे व्हिडिओ बनवून मग दाखवणं शक्य होत नव्हतं माझ्याच्याने. त्याच्यामुळे मी ठरवलं की सगळं शॉपिंग करावं आणि आर्टिफिशियल वगैरे ज्याही ज्वेलरी वगैरे घेतलेलं आहे तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करा. आणि फायनल थीम आमच्या काय काय आहे त्यासुद्धा तुमच्यासोबत थीम उद्या मी शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपवूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.